नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा भीषण अपघात झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर निलंगा येथील शिवार संवाद कार्यक्रम आटपून मुंबईकडे निघालेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हेलिकॉप्टर उड्डाण घेतल्यानंतर विजेच्या ओव्हरहेडने तारांच्या पंख्याचे पाते धडकल्याने काही सेकंदातच खाली कोसळले आहे. खराब हवामानामुळे पायलट हेलिकॉप्टर उतरवण्याचा प्रयत्न करत असताना क्रॅश लोडिंग करावे लागले. या अपघातात मुख्यमंत्र्यांसह 6 जण थोडक्यात बचावले आहेत. मुंबईहून विशेष विमान मागवून मुख्यमंत्री लातूर मार्गे रवाना झाले. यानंतर त्यांना रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आले, तेव्हा सामान्य असल्याचे आढळून आले. तसेच कुणालाही काहीही गंभीर दुखापत झालेली नाही. केतक पाठक यांच्या डोक्याला मार लागला असून हाताला थोडे खरचटले आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अपघातातून प्राण वाचले आहेत, त्यामुळे ईश्वराचे खूप खूप आभार.